ऐश्वर्याने तिच्या डॅडींना फोन केलेला असतो आणि ऐश्वर्या म्हणते की आता तुम्ही काय करणार आहात, तुम्ही काही विचार केला आहे का? तेव्हा सयाजीराव म्हणतात की आता ती पैज जानकी जिंकली आहे आणि आता आपण काय करू शकतो? आणि मग इथे ऐश्वर्या म्हणते मला काही सुचत नाही आहे, काय करावं? तेव्हा तात्यासाहेब म्हणतात की आता मात्र एकच मार्ग राहिलेला आहे. शेतकऱ्यांचा माल जेव्हा शहरात जाईल तेव्हा तो शहरात कसा जाणार नाही याची काळजी आपल्याला करावी लागेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते बरं झालं, काहीतरी होप्स तरी आहे. आणि इथे सारंगने काही ऐकलं काय असं तिला वाटतं. सारंग म्हणतो की ऐश्वर्या तुम्ही हे काय केलं, तुम्ही दादा वहिनीला का त्रास देतात, ते बैल तुम्ही का दिले नाही, का बैल घेतले आणि मग इथे ऐश्वर्या म्हणते तुम्ही सगळं विसरलात का, तुमच्याबरोबर काय केलं, ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला मारलं. सारंग म्हणतो पण तुम्ही असा त्रास द्यायला नको आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते ऑफिसमध्ये येऊन त्यांनी तुमची कॉलर पकडून तुम्हाला मारलं हे तुम्हाला चालतं का? तेव्हा सारंग म्हणतो असं वागून काय मिळणार आहे, आता ते या घरातून तर गेलेले आहे ना, आता ते त्यांचे त्यांचे आयुष्य जगत आहे, का तुम्ही त्यांना त्रास देतात? ऐश्वर्या म्हणते हेच हेच का कळत नाही आहे तुम्हाला सगळ्यांना, मला कळत नाही. आणि मग इकडे सुमित्रा मात्र इथे ओवीला भेटण्यासाठी आलेली असते आणि ओवीबरोबर टाईम घालवते आणि ओवीला मस्त बदामाचा शिरा करून आणलेला असतो. ओवीला म्हणते तुझ्या आवडीचा शिरा आज मी करून आणलेला आहे. तेव्हा ओवी म्हणते त्यात मनुके नाही ना घातले, तर ओवीला मनुके आवडत नसतात. तर मग ओवीला आजीने शिरा बनवून आणलेला असतात. दोघं गप्पा मारतात आणि मग ओवी शिरा खाते. तितक्यात ऋषिकेश तिथे गुलाबला म्हणतो की इथे ओवीला घ्यायला कोणी गेलं नाही का? तेव्हा म्हणतो जानकीसुद्धा गेली नाही का? तेव्हा गुलाबला काय करावं ते कळत नाही. गुलाब म्हणतो आता मात्र जानकी वहिनींना फोन करून सांगावं लागेल. तितक्यात गुलाबदादा जानकीला फोन करतो आणि मग तिकडे जानकी ओवीला घ्यायला तिथे आलेली असते स्कूलमध्ये आणि इथे दोघीजणी गप्पा मारत असतात. पण हे बघून जानकी काहीच बोलत नाही. जानकी म्हणते आता मात्र पहिलं पाऊल आईंनी आणि ओवीने टाकले आहे, असंच माझं घर गोकुळाने भरू दे. आणि त्या दोघींना एकमेकींसोबत वेळ घालवताना बघून इथे जानकीचं मन भरून येतं आणि जानकी म्हणते देवी आई असंच चालू राहू दे आणि यांना सगळ्यांना एकत्र येऊ दे, एक दिवस आमचं कुटुंब सगळं एकत्र येऊ दे, अशीच देवी आईकडे प्रार्थना करत असते. आणि दोघीही तिथे वेळ घालवत असतात. तेवढ्यात गुलाब फोन करतो पण जानकी काही फोन उचलत नाही. आता गुलाब म्हणतो काय करावं काही कळत नाही आहे. मग इकडे जानकीने फोन बघितलेला नसतो. तितक्यात ऋषिकेशचा आवाज येतो आणि मग मोठ्याने जानकी म्हणते ऋषिकेश तुम्ही. मग तिकडे सुमित्राला आवाज जातो आणि मग ऋषिकेश म्हणतो तू तर ओवीला आणायला आली होती ना, कुठे ओवी? तर मग लगेच ओवी पळत येते आणि मग जानकी म्हणते ही काय ओवी, मी ओवीला घ्यायलाच आले होते. आणि मग इथे ऋषिकेश आणि जानकी दोघे बोलत असतात. तर इथे जानकी म्हणते की अगं तुझ्या मैत्रिणीने तुला बदामाचा शिरा दिला आहे ना, मैत्रिणीला सांग खूप खूप thank you म्हण, खूप छान झाला आहे शिरा. आणि मग ओवी तो आईने दिलेला डब्बा इथे जानकीला आणि ऋषिकेशला दाखवते. इकडं आई मात्र लपून सगळं ऐकत असतात आणि मग आईला खूप आनंद होतो. पण जानकी म्हणते, आता मात्र तुझ्या मैत्रीण खूप चांगली आहे आणि एक दिवस तुझी मैत्रीण तुझ्यासोबत राहील. आणि मग इकडे ऋषिकेश म्हणतो, जशी तिची मैत्रीण इथे चोरूनच ऐकत आहे अशी बोलत आहे जानकी तू. मग सुमित्रा इकडे सगळं काही ऐकते. ऋषिकेश, जानकी आणि ओवी घरी जातात आणि मग इथे जानकी म्हणते, अगं तुझ्या मैत्रिणीने जो डब्बा दिला होता कुठे तो? आणि मग इथे ओवी तो डब्बा जानकीकडे देते. जानकी म्हणते, तुझ्या मैत्रिणीने दिला होता ना हा डब्बा. मग जानकी त्यातला शिरा खाते आणि ऋषिकेशला सुद्धा देते. ऋषिकेश म्हणतो, मला नको आहे, पण जानकी आग्रह करते आणि मग जानकी म्हणते, बघा ना. तर ऋषिकेश म्हणतो, मला फक्त माझ्या आईच्या हातचा शिरा आवडतो. तेव्हा जानकी म्हणते, काय म्हणालात? आणि मग इथे ऋषिकेशसुद्धा तो शिरा खातो आणि ऋषिकेशला आईंची आठवण होते. इकडे सौमित्र म्हणतो, आता मात्र इथे नानाला सांगत असतो, आता आपलं कुटुंब एकत्र येणार आहे. पुढील भागामध्ये आता ऋषिकेशच्या बड्डे गिफ्टसाठी इथे गहाण ठेवलेलं कडं इथे जानकी सोनाराकडे घ्यायला आलेली असते. आता ते कडं ऋषिकेशला गिफ्ट म्हणून जानकी देणार आहे.